आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली मिरज रोडवरील चंदनवाडीच्या समोरील असणाऱ्या 4 एकर ऊसाच्या फडाला भीषण आग लागली. आग इतकी भीषण होती की 4 एकर ऊस शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. याची माहिती मिळताच महापालिका अग्निशामक विभागाची टीम घटनास्थळावर दाखल होऊन एका तासाच्या आत अथक परिश्रमातून आग आटोक्यात आणली. डॉक्टर मोहसिन भोकरे यांच्या मालकीच्या शेताला सायंकाळी 5 वाजता आग लागली. अग्निशामकच्या 2 बंबाच्या साहाय्याने ही आग आटोक्यात आणली आहे. मात्र या आगीमुळे ऊस शेतीचा लाखो रुपयांचं नुकसान झालंय.
आज सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सांगली मिरज रोडवरील डॉक्टर मोहसिन बशीर अहमद भोकरे यांच्या मालकीच्या ऊसाच्या फडाला आग लागल्याची वर्दी अग्निशमन दलाकडे प्राप्त झाली होती. त्यानुसार मिरज अग्निशमन केंद्राच्या 2 अग्निशमन गाड्याद्वारे संपूर्ण आग विझवलेले आहे. साधारणपणे हे 4 एकराचे क्षेत्र आहे. उन्हाचा तडाखा व वाळलेला पाला यामुळे आग विझवण्यात अडथळा निर्माण होत होता, परंतु अग्निशमन दलाने तात्काळ पोहोचून संपूर्ण आग विझवलेली आहे.